आधार नंबर कॅप्चा टाक.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे सहा महिने या ठिकाणी विद्यार्थी आपला कार्यकाळ पूर्ण केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना या या ठिकाणी पुढील पाच महिन्यासाठी कार्यकाळ या ठिकाणी वाढवून देण्यात आलेला आहे शासनाकडून. तर ज्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी कार्यकाळ वाढलेला आहे अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आधार व्हेरिफिकेशन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्याचे पुढील पाच महिन्याचे पेमेंट या ठिकाणी होणार नाही. तर आपल्याला C M Y K P Y dot Maharashtra dot G O V या वेबसाईटवरती आल्यानंतरच या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर ही त्याची वेबसाईट आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर हा त्याचा पहिला इंटरफेअर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी या ठिकाणी इंटर लॉग इन करायचं आहे. तर या ठिकाणी आपण आता इंटर लॉग इन करू. याच्यामध्ये होम पेज आहे, वॅकन्सी लिस्ट आहे, सेम्स आहे, डाउनलोड आहे, गॅलरी आहे, इंटरनल लॉग इन आहे, एम्प्लॉय लॉग इन आहे आणि ॲडमिन लॉग इन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इंटर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ज्याच्याकडे I D password असतील त्याने I D पासवर्डनं लॉग इन करा. ज्याच्याकडे I D password नसतील त्याने डायरेक्ट या ठिकाणी फॉरगॉट पासवर्ड करा. फॉरगॉट पासवर्ड केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला युजर नेममध्ये आपल्याला आपला जो काय आधार नंबर आहे तो आधार नेम टाक आधार नंबर टाकायचा आहे. आता आपण आधार नंबर एंटर करू.
तीस छत्तीस सोळा अकरा सत्त्याण्णव एक्याण्णव
टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेंड ओ टी पी करायचा. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी आपला आता ज्या विद्यार्थ्याचा आपण करतोय त्याच्या मोबाईलवरती रजिस्टर जो मोबाईल नंबर असेल त्याला ओ टी पी पडलेला आहे. आता आपण ओ टी पी एंटर करू.
पस्तीस एकोणपन्नास पंचवीस
ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड दुसरं पेज ओपन होईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. तर आता मी एक पासवर्ड क्रिएट करतो, तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करा. त्याच्यानंतर अपडेटवरती क्लिक करा. अपडेटवरती क्लिक झाल्यानंतर या ठिकाणी आपला पासवर्ड चेंज होऊन जाईल. तर या ठिकाणी आपल्याला चेंज झाले तर आता आपण इंटर लॉग इनवरती परत क्लिक करायचं आहे. आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन I D आणि पासवर्ड आलेला आहे आणि जो काही कॅप्चर आहे पाच आणि चार नऊ असं या ठिकाणी टाकायचा, जो काही कॅप्चर येईल आणि डायरेक्ट यावरती लॉग इन बटनावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव येईल, विद्यार्थ्याच्या मोबाईलवरती रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे.
एकाहत्तर सत्याहत्तर त्रेचाळीस.
ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय ओ टी वरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता महारोजगारची वेबसाईट ओपन होईल. याच्यामध्ये लँग्वेज आहे, लॉग आउट आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव येऊन जाईल. त्याच्यामध्ये आपला युजर I D आहे, फुल नेम आहे विद्यार्थ्याचा, मोबाईल नंबर आहे आणि ईमेल I D आहे. त्याच्यावरती आपल्याला फक्त माय प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. माय प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पर्सनल डिटेल्स आहेत, ॲड्रेस डिटेल्स आहेत, क्वालिफिकेशन डिटेल्स आहेत, बँक डिटेल्स आहेत, डॉक्युमेंट आहेत आणि डिक्लेरेशन आहे. त्याच्यामध्ये आपला आधार नंबर ऑलरेडी आलेला आहे, आपला फोटो आलेला आहे. त्याच्यानंतर आपलं नाव आहे, जनरल मेल जो काय असेल तो, कास्ट बीस जो तुमची काय मॅरिड अनमॅरिड जो काय दिलेला आहे तो, आणि त्याच्यानंतर आपलं खालती जो स्पॉन्सर आहे त्याचं नाव दिलेलं आहे. त्या ठिकाणी आपलं अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर या ठिकाणी आपला ॲड्रेस जो काय ॲड्रेस दिलेला आहे तो ॲड्रेस या ठिकाणी आपला फिलअप करायचा. टाकल्यानंतर या ठिकाणी आपला डायरेक्ट जो कुठला तुमचा डिव्हिजन असेल तो डिव्हिजन निवडून घ्या. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्या या ठिकाणी. त्याच्यानंतर तुमचा तालुका आणि त्याच्यानंतर तुमचा एरियाचा जो काय पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर करस्पॉन्डिंग ॲड्रे ॲड्रेस आणि सेम ॲड्रेस जर दोन्ही बी एस एकच असेल तर या ठिकाणी अपडेट करा फक्त. या ठिकाणी आपला अपडेट झालेला आहे. त्याच्यानंतर आपलं qualification I T I, S S C I, graduation आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, तर ते टाका, आपले एस एस सी आहे. त्याच्यानंतर कॉमर्स
सायन्स.
सायन्समध्ये झालेलं आहे आपलं. त्याच्यानंतर qualification B S C home science, तर आपलं इथं काहीच नाही, तर आपण हा ब्लॉकच ठेवायचा आहे. सब्जेक्ट पॅरामेडिकल हे पण नाही. आणि